उज्वल पब्लिक स्कूलच्या चिमुकल्यांची विठोबाच्या वारीस वंदन, बोरगाव मंजूमध्ये रंगली भाविक वारकरी दिंडी. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू इथं आषाढी एकादशी निमित्त बोरगाव मंजू इथं उज्वल पब्लिक स्कूलच्या वतीनं विठोबाच्या वारीचं अनोखं प्रातिनिधिक चित्र चिमुकल्या विद्यार्थ्यांनी उभं केलं. गावातून वाजत गाजत विठोबा रुक्मिणीच्या वेशभूषेत निघालेल्या या भाविक वारकरी दिंडीनं संपूर्ण गावाचं लक्ष वेधून घेतलं. छोट्या वारकऱ्यांनी पारंपरिक वेशात टाळ, मृदंग आणि फुगड्यांसह चौका चौकांमध्ये नृत्य करत विठुरायाच्या भक्तीचा महिमा उलगडून दाखवला. पालखीची सुंदर सजावट करून ती विद्यार्थ्यांनी खांद्यावर घेऊन संपूर्ण गावात मिरवणूक काढली. या पवित्र दिंडीचा गावकऱ्यांनी भरभरून कौतुक केले. या कार्यक्रमात स्वाती जैन, शारदा देशमुख, अश्विनी माहुलकर, साक्षी इंगळे, रुपाली कडू, प्रशांत होनाळे, जया हगवणे, कुमुद काटवले, पूजा तालोटकर, प्रीती वाघमारे या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना संपूर्ण तयारी करून दिली होती. कार्यक्रमास उज्वल पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका उज्ज्वल सोनवणे तसेच प्रशासकीय अधिकारी नीता बोबडे मान्यवर उपस्थित होते. चिमुकल्यांच्या भक्तिभावानं भारलेला बोरगाव मंजूचा आसमंत एकादशीच्या निमित्तानं अनुभवला वारकरी संप्रदायाचा आनंद. India news R seven, Devendra Wadewale.